हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संध्याकाळच्या वेळेला आपण घरामध्ये कोणत्या गोष्टी करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाही करायला पाहिजे. तर सुरुवात करूया लाईट्सपासून.
तर आपल्या घरामधल्या जेवढ्या पण लाईट्स आहेत त्या आपण चालू करायच्या आहेत आणि जास्त वेळ नाही, अगदी 15 ते 20 मिनटं तरी आपल्याला लाईट्स ज्या आहेत त्या चालू करायच्या आहेत. म्हणजेच असं म्हणतात ना की संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी देवी जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि पॉझिटिव्ह एनर्जीच येत असते आपल्या घरामध्ये. तर त्यामुळे प्रत्येक घराचा कोपरा न कोपरा जो आहे तो असा उजेडाने भरलेला पाहिजे, प्रज्वलित झाला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक घरातली जी लाईट आहे ती आपल्याला ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं तरी चालू ठेवायची आहे दिवे लागण्याच्या वेळेला.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच
दिवे लागण्याच्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये झाडलोट अजिबात करायची नाही, कारण की जर आपण लक्ष्मी येण्याच्या वेळेला झाडलोट केली तर लक्ष्मी जी आहे ती नाराज होऊन निघून जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण ही गोष्ट कटाक्षाने टाळायची आहे. आणि झाडलोट जी आहे ती आपल्याला 3 ते 5:30च्या मध्ये करायची आहे. 5:30 नंतर आपल्याला अजिबात झाडू आपल्या घरामध्ये मारायचा नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच संध्याकाळच्या वेळेला फोनवर म्हणा किंवा आपली एखादी शेजारची मैत्रीण आपल्या घरामध्ये आली संध्याकाळच्या वेळेला किंवा घरामध्ये सुद्धा कुठच्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टींबद्दल चर्चा करायची नाही आहे किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल चुकीची गोष्ट किंवा एखाद्याची निंदा नालस्ती आपल्याला अजिबात करायची नाही आहे. संध्याकाळीच नाही तर रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारे एखाद्याची निंदा नालस्ती अजिबात करायची नाही आहे. आणि घरातलं वातावरण आपल्याला स्पेशली संध्याकाळच्या वेळेला खूप हसत खेळत आणि पॉझिटिव्ह ठेवायचं आहे.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच दिवे लागलीनंतर
आपल्या घरातले जे काही मोठे असतील किंवा लहान मुलं असतील किंवा इतर सदस्य असतील त्यांच्यासोबत आपल्याला छान असा पॉझिटिव्ह टाईम जो आहे तो स्पेंड करायचा आहे. म्हणजेच त्यांच्यासोबत आपल्याला छान असं हसून खेळून राहायचं आहे. त्याचबरोबर इथे आमच्या आई ज्या आहेत तिथे प्रशिकची नक्कल करून दाखवत आहेत. प्रशिक आणि त्यांच्या दोघांची खूप गट्टी जमलेली असते, आजी आणि नातवाची. आणि आई ज्या आहेत त्या प्रशिकच्या गमती जमती आम्हाला सांगत असतात आणि हसवत असतात. तर तेच इथे चालू आहे. म्हणजेच काय तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला घरातलं वातावरणसुद्धा एकमेकांसोबत आपल्याला छान असं हसत खेळत आणि प्रसन्न ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपण घरामध्ये अजिबात कुठेही पसारा ठेवायचा नाही आहे. आता लहान मुलं असली की पसारा हा असलाच, त्यामुळे आपली चिडचिडसुद्धा होऊ शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लहान मुलांचा खेळणीचा पसारा हा नसतो, एक गोकुळ असतं ते. त्यामुळे चिडचिड न करता लहान मुलांची खेळणी जी आहे ती आपण त्यांचं खेळून झाल्यानंतर जागच्या जागेवर ठेवायची आहेत. आणि एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की संध्याकाळच्या वेळेला आपलं जे काही मेन हॉल आहे किंवा रूम आहे ते अगदी छान असलं पाहिजे, कुठेही पसारा नसला पाहिजे. तर ही एक गोष्ट आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे.
त्यानंतर सकाळ आणि संध्याकाळी.
आपल्या घरामध्ये दररोज अशा प्रकारचे पॉझिटिव्ह एनर्जी देणारे मंत्रपठण जे आहेत, स्तोत्र आहेत ते लावले गेले पाहिजे. त्याने जेणेकरून आपल्या घरामध्ये अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न होतं. आणि त्यानंतर आपण दररोज सकाळ आणि संध्याकाळी देवापुढे दिवा हा लावलाच पाहिजे. त्यानेसुद्धा आपल्या घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत राहते. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी आपण घरामध्ये कापूर हा जाळलाच पाहिजे. आता ही जी आहे लुंबिणी तीसुद्धा मी दर गुरुवारी म्हणा किंवा पौर्णिमेला, अमावस्येला किंवा सणावाराला घरामध्ये लावतच असते. त्यानेसुद्धा खूप सुगंध घरामध्ये येतो आणि जी काही नकारात्मकता असते ना ती जाण्यास मदत होते. त्याचबरोबर सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये घंटाही वाजवलीच पाहिजे. ह्या घंटानादामुळे जी काही कंप तयार होतात ना त्या कंपामुळे आपल्या घरामधली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाते आणि एक चांगले पॉझिटिव्ह कंप आपल्या घरामध्ये तयार होतात. त्याचबरोबर हळदीचं लेपन, तर मी याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओसुद्धा केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप चांगले व्ह्यूज आणि कमेंट आहेत त्या व्हिडिओला. उंबरठ्याला हळदीचं लेपन का आणि कसं करावं, तर मी दर गुरुवारी म्हणा किंवा मला जसं जमेल तसं आमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असते. आणि रांगोळी तर दररोज आमच्या चौकटीवर किंवा दारासमोर असतेच असते. याने सुद्धा खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते आणि हा अनुभव आम्हा सगळ्यांना आलेला आहे. त्यामुळे दररोज का होईना आपल्या घरासमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. खूप शुभ मानली जाते रांगोळीसुद्धा. आणि उंबरठ्याचं लेपन जे आहे ते आपल्याला हप्त्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा करायचंच आहे. त्याचबरोबर चौकटीच्या बाहेरसुद्धा मी लक्ष्मीच्या स्वागतासाठी दररोज एक दिवा लावते. त्याचबरोबर आपण तुळशीलासुद्धा दररोज एक दिवा लावायचा आहे, धूपबत्ती अगरबत्ती दाखवायची आहे. तर बघा या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण आपल्या अंगणामध्ये उंबरठ्याजवळ करतो ना, तर ह्याच गोष्टीतनं म्हणजे ह्याच मार्गातनं लक्ष्मी म्हणा किंवा पॉझिटिव्ह एनर्जी म्हणा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे बाहेरचा जो काही आपला सराउंडिंग एरिया आहे, आपलं अंगण असेल, चौकट असेल, तुळस असेल, तर हे आपल्याला अगदी सुशोभित करून ठेवायचं आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे, पॉझिटिव्ह एनर्जीचं म्हणा किंवा माता लक्ष्मीचं म्हणा. त्याचबरोबर धूप दिवा दाखवल्यानंतर जी काही धूपबत्ती आहे ती मी पूर्ण घरामध्ये सुद्धा फिरवते. आमचं किचन असेल, हॉल, बेडरूम, बाहेरचा एरिया, जेणेकरून काय होतं की सगळ्या घरामध्ये अगदी खूप छान असं सुंदर प्रसन्न वातावरण होतं आणि घरातल्या प्रत्येक मेंबर्सला अगदी
रिलीफ मिळतं, एक प्रकारचं एक मानसिक शांतता मिळते आणि खूप प्रसन्न वाटतं प्रत्येकाला. तर मैत्रिणींनो, मी या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव येईलच. त्याचबरोबर मी काही जपसुद्धा करत असते आणि शुभम करोती जी आहे ती माझ्या बाळासोबत दररोज देवासमोर बसून बोलत असते. त्यानेसुद्धा आपल्या लहान मुलांवर चांगले संस्कार घडत असतात. तर यासुद्धा गोष्टी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव येईलच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.